तर गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. जास्त मराठी आली ना, पण तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर कालचा ब्लॉग हा दुपारी पडल तीन साडेतीन वाजता किंवा चार वाजता. आणि आता नवीन ब्लॉग आमच्या दुर्ग्याच्या इथं, आमचा बदलापूरचा दुर्गेश नाही, दुर्गेश नाही त्या इथं चाललोय आम्ही. पाऊस पण आता झाला, तर आता भेटू पुढं त्याच्या घरी. जास्त मोठा नाही, थोडा ट्रॅव्हलचा व्हिडिओ काढला तर व्हिडिओ काढले, तर नंतर बघू आपण काय काय नाही. डायरेक्ट आता घरी भेटूया, भेटू नंतर. फेमस दुर्गेश नाही, दुर्गेश नाही पाठी बघा आमच्या दुर्गेश नाही आत्ता जस्ट पोचलोय. म्हणजे आता घरी जाऊ, आता दर्शन बिर्शन घेऊ.
झोपून पण देत नाही आम्हाला.
थोडी झोपून पण देत नाही.
काय यार, झोपलो नाही रात्रभर आणि आज सकाळ सकाळी आला. एवढं लवकर येतं का दर्शनाला?
अरे बाबा मी झोपलो का? मी पण तसं चाललंय.
मग फोन करायचा ना.
केला तुला फोन, फोन उचललाय.
मग याला तरी करायचा. माझा फोन आता एवढा आवाज नसेल लावला मला.
त्या घरामध्ये जाऊ आपण. मित्रांनो, दुर्गा शेठचा बंगला आणि दुर्गा शेठ तिथं आहे. चालला बाई. बाई पैसा फुल सिरियस करतो का माणसाला? घरी गणपती विचारत चालला शॉपवरती, त्या स्वतःचा शॉप आहे बदलापूरला, तुम्हाला माहितीच आहे. आता आम्ही निघतोय कल्याणला आला. तर निघतो मित्रांनो, झाला आमचा. बाईने फुल नाश्ता बिष्टा केला सगळा, काय पोट भरून आता आम्ही निघतोय गावा घरी. पुढे निघूया. मस्त बाई, असं गावा घर पाहिजे. एकाच दिवशी घेल मी कन्फर्म. असा वाला घर, शांत ठिकाणी, एक नंबर, फुल शांतता, फुल शांतता भाई.
तर मित्रांनो, आता मी जस्ट आलोय घरी, तोंड आत्ता धुलाय आणि आता आरती चालू करू. थोडा थोडाफार आरतीचा व्हिडिओ वगैरे येतील. त्यानंतर आपण मी चालू आता मंदिराला उपवासाला, त्यांच्या त्या ऋषीचा उपवासाला बाहेर जाईल. नंतर मी जाईल दीड दिवसाच्या विसर्जनाला संध्याकाळी. तर तिकडे पण थोडा पोरांची मजा वगैरे घेऊ, मजा करू. आता आरती घेऊ थोड्या टायमामध्ये. तर मित्रांनो, आमच्या मित्राने भरपूर तकर तरक्की केली आहे. नक्की पुढच्या वर्षी तर आमचा जो बोलतो ना रिलायन्स टाटानंतर डायरेक्ट आता मोने शेठचं नाव येईल. आणि मोने शेठने अशी कॅन्टीन टाकलेली आहे मित्रांनो. बाई कितीला वडापाव आहे?
कोविड टाकू का नको?
कोविड तुझी इच्छा भैया. आमचा नंतर आता तुम्ही बोला ना पाच मिलियनर मध्ये ना पाचवा मिलियनर.
बाबा माझ्या दर्शनची माणसं तर
त्याला आवाज नाही ना. ए आता एक नंबर आहे या. दुसरी काहीच कामा नाही, काहीच कामा दुसरी, फक्त तेच ठेवू काय म्हणताय कोणता तर मला माहिती नाही.
भूम्याचा फोन होता. भूमेश, भूमेश शिला.
भूमेशच्या शेलारच्या भूमेश इथं आहे.
भूमेश कुठे आहे? दाखला.
यो काय तो बघ किती आहे भूमेश.
अरे तो ये समीर आहे तो.
भूमेश आहे तो. ए भूमेश तो बघ. ए भूमेश,
अरे तो समीर बघत आहे. अरे, त्याची ट्रॉली बंद पडली.
हे भूमेश होता. आमची बहिणीच होती. बहिणीच होती का तुझ्या? दुसरा कोण होता?
हे राहून दे, राहून दे.
आधी तू काय बोला कोणता ते सांग, कोण होता ते सांग.
भूम्या एक आहे, भूम्याचा नंबर नाही.
भूम्या तिथं आहे. थांब नंबर दाखवतो, थांब लगेच लगेच समजेल नंबर कोणता आहे. भूम्याच्या कॉन्टॅक्ट नंबरवर फोन केला असेल बाई, बहिणीच असेल, आमच्या बहिणीच असेल.
भूम्या, भूमेश शिला.
भूम भूम्याने आमचं बावडी आहे, बावडी कोण आहे? बावडी, बावडी थर्टी टू.
भूमेश.
माझा मित्र भेटलेला आहे, तो पण टीमच आहे, मी पण टीमच आहे. काय तू आता उठला का मित्रा?
हा.
किती?
आता बघा मेहनत, मेहनत बघा, मेहनत.
बाई एक वन साइड धंदा बाई, फुल चालवतो बाई, मेहनत आहे फुल. सगळ्यांना दाखवतो, सगळ्यांना सगळ्यांना दाखवतो मी मेंटल आहे, पण तो बघा हुशार आहे, बघा चतुर लावडा आहे, पक्का चतुर आहे.
चला येऊ का?
कुठे चालला? ए चतुर. हा चालू आहे.
तर मित्रांनो बघा, ज्याच्या घरी आपण काल गेलो होतो ना, ॲनिमल लवर नाही पण ॲनिमल वगैरे पूर्ण जपतो. आणि कोण असेल माझा एका दुसरा कोण मित्र असा ऐकला आला का कुत्रा कुत्र्याचा कुठे ऍक्सिडेंट झालाय, कुठला पक्षी अडकलाय, कुठं काय झालंय, थोडंफार काय असेल तर नक्कीच.
नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. काही असा असेल प्राण्यांबद्दल कोणालाही काही शंका, कुठे काही ऍक्सिडेंट वगैरे दिसला पक्षी प्राणी, तर मला कोणी आपला पक्षी जरी असला तरी मला कॉन्टॅक्ट करा.
हा हा
मी माझ्या साईडने जेवढं होईल तेवढं तुम्हाला सहकार्य करेल.
हम्म नक्की.
धन्यवाद.
चला आता भेटू दादा, विसर्जन झालेलं आहे, आता दादा जाईल घरी. मित्रांनो आमचे परम मित्र, आमचे पर हो आमचे परम मित्र दर्शन दर्शन नाही लवू शेठ बोल बोल मित्र, आपल्या विसर्जन बद्दल दोन शब्द द्या ना जरा, तुमचे मौल्यवान शब्द द्या, मौल्यवान
बोल. काय बोल, मलाच नाही माहिती.
काहीतरी बोल. सारे ग म प ध नि सा. आपले किती वर्ष झाले ना गणपती विसर्जन सर्व?
पन्नास वर्ष. अठरा वर्ष झालं असतील.
पंचवीस किती?
पंचवीस.
चल तुझ्यामध्ये सतरा अठरा. आपण आप आपण आपल्यासारखी चिल्लर नाही होणार बारीक पोरा, चिल्लर बिल्लर.
काय चिल्लर? हा, आता पहिले लोकांना चिल्लर कसा होतात, पहिले ताट यायचा. विलास त्या बाबतीमध्ये विलास कुब्या हुशार होते. हे लोक चिल्लर सगळं ताट पलटी करायचे आणि प्रत्येकाला ताला लगेच भेटायचा. पण ही आयडिया कोणाला माहिती नव्हती. पण नंतर एकदा दोघांना माहिती पडली, मग नंतर सगळ्यांना माहिती झाली की टाटामध्ये चिल्लर असते.
ते पाण्यात
मग सगळी लोक टाटा घ्यायला लागली. मग ते टाटा घेणारे जे ताट देणारे होते ना, तर चिल्लर टिपता टिपता असे पाच मिनिटं सात मिनिटं घालवायचे आणि त्यांना पोलीस हाकलायचे आणि भरपूर म्हणजे भरपूर गर्दी असायची. तर त्या टाटाच्या मुळे त्या लोकांनी चिल्लरच काढून घ्यायला लागले आणि आता ताट फक्त एक दोन रुपये ठेवायला लागले. पहिला चिल्लर म्हणजे एवढी असायची ना, एखाद्या माणसाला सत्तर ऐंशी रुपये असेच एका टाटामागे भेटायचे. कारण की जास्त करून मंडळाचे गणपती असायचे, मंडळामध्ये दोन चार रुपये टाकायचे, तेच लोक हे करायचे. पण आता ताटाच्या हिशोबाने बरं झालं, ठीक आहे. आता मूर्तीवरतीच लोक जास्त करून ध्यान देतात.
आणि त्या
आणि मूर्ती कशी आहे, आपल्या घरची मूर्त्यासारख्या लोकांना जेवढा चांगला भेटेल जसं आपण प्रयत्न करतो लोकांना दाखवायचा.
आणि शेट्टी आपण ते याच्यावरती बांबूवरती चढून बिडून ए सा सा ताट ताट तावला तावला.
नाही, हे तर मला कधी आयडिया नव्हती का बांबूवरती चढून बिडून, कारण की मला पैशाची कधी अपेक्षाच नव्हती.
शेठ बोलतो कोण? मधु शेठचा पोरगा.
कारण की हे मला तर पहिलं माहिती नव्हता, कारण की पाच वर्ष तर मी असेच घालवले जेव्हा मला गणेश घाट नव्हता. म्हणजे गणेश घाट आमच्याकडे असून पण मी गणेश घाटला जातच नव्हतो, कारण की मला पत्ते खेळायचा लय येड होता, पण काही तरांनी पोरं यायची पत्ते घे पैसे घेऊन, हा एवढे भेटले तेवढे भेटले असा करून मग आम्ही दुर्गाडी किल्ल्यावरती आपला देव्याशी सोसायटीमध्ये राहायला आलो. मग तेव्हापासून जाता जाता मला अनुभव भेटला, मग इकडे यायला लागलो मी.
कधी आला?
आणि आता पण मी जास्त येत नाही, मोजका देवापुरती आपल्याला हात लावण्यापुरता एक दोन घंटे हात लावतो जास्त.
यो खोटा बोलते, यो खोटा बोलते. यो तू माझ्यासोबत, यो माझ्यासोबत माझ्या सोबत यो चिल्लर चोरूचा, यो माझ्यासोबत, यो माझ्यासोबत चिल्लर घ्यायचा तावल्यातला. मी तो पक्का बारीक होतो, मी यो माझ्याशी मोठा होते घंटा नाही घेऊतो.
चिल्लर घ्यायचो म्हणजे चिल्लर घ्यायचो फक्त वडापाव पुरता.
मला कितीदा बघला मी याला बारीकपणाचं मामा मामा बोला. नंतर मग आम्ही कॉलेजला आलो, जास्त पहिले ते
नाही याला जादू दाखवली मी तशी, शंभर सुट्टे दिले याला, याला चांगला अनुभव असेल शंभर सुट्टेचा.
तेव्हा तेव्हा मा- तुझ्यावरती विश्वास होता का तुझा? तुझ्यावरती विश्वास होता का नव्हता?
हा याला माझ्यावरती भरपूर विश्वास होता, पण याला शंभर सुट्टे ना कोणाकडे भेटत नव्हते. पानपुरीवाल्याकडे गेलो, वीस रुपयाची पानपुरी खाली, ऐंशी रुपये त्यांनी बरोबर सुट्टे दिले, झाले सुट्टे.
होता होता पण त्याच्यानंतर परत झाला मी गंडलो.
गणलं मी प्रयत्नच नाही केला गांडवाचा.
ठीक आहे. नंतर मी मो- मोजून मापून घेतलं डायरेक्टली. नाही मोजून मापून म्हणजे त्याचा पक्का हुशार आहे ह्यो आणि पक्का बेकार हुशार आहे. लवकर कोणत्या जात्रेमध्ये येणार नाही, पण मला समजते थोडाफार प्रमाण साठ सत्तर टक्के तरी समजते काय बोलते काय नाही.
ए बाला रुमाल बघ, रुमाल बघ बालाचे.
हे आमचा कोच, कोचचा पोरगा नरेश, कोचचा पोरगा, सेकंड कोच आमचा. इथं बघा, इथं हँडीला आम्हाला शिकवतोय. बघा हे रुमाला बघा, याची रुमाला बघा. त्यांना रुमाल चोर, मी बोललो पैसे घेत नव्हतो, रुमाल घेतलाय रे.
ए बाबा मी असं मागलं नाही तिथं होता
हे वकिला का आपल्याला किती वर्ष आलं?
काय बोलतो?
मी ठेवणार का पुढच्या वर्षी पोरा पाहिजे नाही मला.
कोणचा? कोण कोण कोणची कोणची?
नवीन चालेल त्या तो कोण आहे कंट्रोलवाला, त्याला पकडून कोणा
त्याला नको का रे?
पैसे भरला आपल्याला.
दरवर्षी हेच काय
कोणचा?
जनता आपण बात करू.
चालेल चल.
कमरू आठ ठेवतात.
तर मित्रांनो असा विसर्जन आहे तराप्यावरती. तिकडनं आम्ही गणपती घेऊन येतो, गणपती इथं ठेवतो आणि नंतर पुढे जाऊन विसर्जन करतो. हे असं सिस्टम आहे. के डी एम सी सगळ्या प्रोव्हाइड करते पूर्ण, का नंतर ठेकेदाराला देते आणि ठेकेदार पूर्ण वेल्डिंग बिल्डिंग मारून हे पूर्ण तरापा तयार करतो. तो एक दोन आणि तो तीन, आणि बाकीच्या वड्यांना आम्ही विसर्जन करतो. घंटी शेट आणि वकिला का, वकिला का काय बोलणार का माझ्या ब्लॉगमध्ये दोन शब्द? काय काय नको आता. सिग्नल आहे काय? गावान गेला. बाय पिंडा बाय बाय वाचता का पिंडा बाय तिकडा फुल ओरिजिनल ते. मामा माना वाटा
मी बसलेलो होतो, तुम्हाला वाटत नाही.
वा वाटा माना वाटा तुझ्या आले वाटा दे.
ए ए कालेल त्याला वाटा दे, कालेल त्याला वाटा दे.
कोण किती रुपये वाटा?
चला वरती. ते नाही, चल घे पटापट. काय काय नाही, घे पटापट.
तुझं काय आहे? गणपती कोणचं? कितीला वाट आहे? कितीला वाट आहे? मला ताट भेटेल काय?
तुला वाटत नाही देवा लागलाय मेंटल. पहिले झालं तिथं बसले त्याला वाटत नको देऊ.
ए रे दे रे त्याला ताट दे.
तुझं बसणार
कमीत कमी साठ दे. चल तुझे ना माझ्या पन्नास वाटा
नेवीला कामाला आहे. पाच लाख पाच लाख रुपयाचा पॅकेज घेते. ए, तुला पैसे दिलं?
ज्याला पैसे घेतलं.
वाटा भेटला काय मग?
हे धर पैसे धर रे. ए तुम्ही घेतलं लक्ष.
ए दार ये घे.
ए पाडा घेतला.
तुला पैसे दिलं?
हे पैसे घे. हा
बाजूला बाजूला.
बाई
त्या दीड दिवसाला आपला कमी येतात काय सांगता नाही.
बाई
ए ए वाटा भेटला ना नितीन भेटला.
हे पेम किती? जुगार जुगार किती? आ अगं बाई दर्शन बिगा तू कोण आहे?
ते पाप बंद केलं मी.
काय समजून मला दिलं वाटायला काय माहिती.
कॉन्ट्रॅक्टर काय तू? विश्वास ए, विश्वास आहे विश्वास.
मला वाटलं नव्हतं, आता पहिल्यांदाच आपण वाटलाय विश्वास आवरा.
ए पिंटू भाई पिंटू भाई पिंटू भाई.
हे चले प्रेम वरती.
हे कसं आहे माहितीये का, हे एम एम मटेरियल मध्ये गेला ना गिनती आला ना लपडा इथं होतो.
नाही खायला
नाही एम एम मटेरियल मध्ये गिनती आली ना प्रत्येक टायमाला वेल द्या फलाना डिमका या सगळं चालतं. भाई पहिले वाघ होता वाघ, भाई वाघ होता पहिले.
असं काही नाही रे. रडवायला चालू करू का परत? बोला.
<laughs> काय नाही
जाऊ दे, एक महिना आहे, जाऊ दे, सुखात जाऊ दे.
असं आहे का? कधी झाला तू?
गणपती होऊन सप्टेंबर.
गणपती होऊन झाला भाई. वाघ आता सध्यापुरती मांजर झालेला आहे. एम एम मटेरियल आहे ना त्याच्यामुळे बाकी काय नाही रे.